खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थकृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थकृपा इंग्लिश मीडियम स्कूल व junior college C B S E वेरळमधील इयत्ता बारावी विज्ञान शाखेतील एकूण पाच विद्यार्थ्यांपैकी अथर्व शेटवे हा जेईई ॲडव्हान्स परीक्षेमध्ये kokan विभागात दुसरा आलाय. त्याने देशामध्ये ए I R अकराशे अठ्ठावन्न रँक प्राप्त केलेली आहे. त्याची I I टीमध्ये निवड देखील झाली. अथर्वला प्रशालेतील शिक्षक विनोद कुमार, नागेंद्र सिंह, मयंक शर्मा, आदर्श गौरव यांचं मार्गदर्शन लाभलंय. संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, शैक्षणिक समन्वयक डॉक्टर मधुरा बाळ, प्राचार्य डॉक्टर एस एस अली तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथर्वचं अभिनंदन केलंय व पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
नमस्कार, माझे नाव अथर्व उदय शेटवे. मी श्री समर्थकृपा इन्स्टिट्यूटमध्ये आत्ताच बारावी व जेईई ॲडव्हान्सची परीक्षा दिली. आत्ताच नुकतंच प्राप्त झालेल्या जेईई ॲडव्हान्सच्या रिझल्टमध्ये मला एकशे सहासष्ट गुण मिळाले व माझा देशात अकराशे अठ्ठावन्न रँक प्राप्त झाला. यामध्ये सगळ्यात मोठा वाटा माझ्या पालकांचा व इथे असलेल्या सर्व शिक्षकांचा आहे. जर ही शाळा व हे शिक्षकांचं मार्गदर्शन मला प्राप्त झाले नसते तर मी इथपर्यंत कधीच पोहोचू शकलो नसतो. त्याबद्दल मी इथं येथील सर्व शिक्षकांचे व माझ्या शाळेचे खूप आभार मानतो. तसेच माझ्या पालकांनी व इतर सर्वांनी जो मला सपोर्ट दिला त्यांच्यासाठी मी त्यांचे खूप आभार मानतो. आता यापुढे I I T Bombay येथे मला जी चांगल्यात चांगली ब्रांच मिळेल तिथे जाऊन मी आपल्या खेड शहराचं नाव अजून मोठं करण्याचा प्रयत्न करेन. देशात मला स अकराशे अठ्ठावन्न रँक प्राप्त झालाच याचा आनंद तर आहेच, पण kokan कोकणात मी दुसरा आलो याचा खूप जास्त आनंद आहे. कारण ह्या या एरियामधून दुसरा खूप मुलं पुढे जात आहेत हे बघून स्वतः दुसरं येणं हा जो मान मला शाळेकडनं मिळाला यासाठी मी त्यांचे खूप आभार मानतो आणि खूप प्राऊड फील होत आहे.
नुकताच जेईई ॲडव्हान्सचा निकाल लागलेला आहे आणि त्या निकालामध्ये श्री अथर्व शेटवे हा आमच्या श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल्समधून kokan डिव्हिजनमध्ये तो दुसरा आलेला आहे आणि ऑल इंडिया रँक त्याचा अकराशे अठ्ठावन्न रँक त्यांनी घेतलेला आहे. I I T मुंबईमध्ये त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. आज जर बघितलं आम्ही लावलेलं छोटंसं रोपटं आज ते वृक्ष वटवृक्षामध्ये झालेलं रूपांतर झालेलं आणि यश संपादन होतं आहे असं दिसत आहे. आणि आम्ही असे प्रत्येक वेळेस अनेक वेळेस आम्ही चांगल्या पद्धतीचे यश संपादन केलेलं आहे आणि ह्यापुढेही जे आमचे विद्यार्थी आता जे आहेत आणि त्या विद्यार्थ्यांचंसुद्धा यश असं चांगल्या पद्धतीने मिळेल ह्याची आम्हाला खात्री आहे. आणि त्यासाठी आमचे असणारे फॅकल्टी जे आहे ते चांगल्या पद्धतीचे काम करत आहेत, अनुभवी फॅकल्टी आहे आणि मेहनत भरपूर घेत आहेत, विद्यार्थ्यांकडून करून घेत आहेत. आणि त्या पद्धतीने ह्याच्या पुढील जर बघितलं तर यश जे आहे ते नक्कीच आमच्या श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूलला आहे. आणि हे सर्व यश जर बघितलं त्या यशचं सर्व श्रेय हे सर्व पालक, सर्व विद्यार्थी आणि आमची संस्था आणि ते टीचर्स ह्यांना जाईल.
श्री अथर्व शेटवे यांनी जे आज यश संपादन केलेलं आहे त्यासाठी आम्ही त्याला एक संस्था अध्यक्ष म्हणून मी त्याला शुभेच्छा देतो आणि त्याच्या पुढील आयुष्यामध्ये शिक्षणासाठी आम्ही सदैव त्याच्या पाठीशी राहू आणि ह्याची आम्ही खात्री देतो.